Nasir electronics mobile shoppe, computer, furniture, e bike, भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह झिरो टक्के व्याजदरामध्ये ई बाईकवरती L E D T V free, mobile खरेदीवरती home theatre free, L E D T व्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा. जुना फ्रीज घेऊन या, नवीन फ्रीज घेऊन जा. जुने फर्निचर घेऊन या, नवे फर्निचर घेऊन जा व जुना मोबाईल घेऊन या, नवीन मोबाईल घेऊन जा. लकी ड्रॉद्वारे पन्नास अशी भरघोस बक्षीस जिंकण्याची सुवर्ण संधी. यामध्ये electric bike, L E D T V, washing machine यासह असंख्य बक्षीस.
आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
कुटुंबाचा आधार हिरावला. शिंदेवाडी आरग परिसरात शोककळा. ओमनी कार विहिरीत कोसळून एकवीस वर्षीय स्वप्नील कामिरेचा करुण अंत. मिरज तालुक्यातील शिंदेवाडी आरग येथे भीषण अपघात. ओमनी विहिरीत कोसळून एकवीस वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू. मिरज तालुक्यातील शिंदेवाडी येथे सोमवारी तीन नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता ओमनी कार विहिरीत कोसळून एका एकवीस वर्षीय तरुणाचा करुण अंत झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. स्वप्नील निवास कामिरे, वय वर्ष एकवीस, राहणार शिंदेवाडी असे मृत तरुणाचे नाव आहे. मिळालेल्या अधिक माहितीनुसार स्वप्नील कामिरे हा सोमवारी शिंदेवाडी लिंगनूर रस्त्यावर ओमनी गाडी शिकत असताना त्याचे गाडीवरील नियंत्रण सुटले. नियंत्रण सुटल्याने गाडी रस्त्यालगत असणाऱ्या पाण्याने तुडुंब भरलेल्या विहिरीत थेट कोसळली. स्वप्नील कामिरे हा गाडी शिकत असताना नियंत्रण सुटल्याने गाडी विहिरीत कोसळली. ओमनी विहिरीत पडल्याने स्वप्नील कामिरे याचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. ही गंभीर घटना ग्रामस्थांच्या लक्षात येताच त्यांनी तातडीने मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी घटनेची नोंद घेतली असून बचाव कार्य रात्री उशिरापर्यंत विहिरीतील पाणी काढून गाडी आणि मृतदेह बाहेर काढण्याचे काम युद्धपातळीवर सुरू होते. मृत स्वप्नीलचे आई-वडील मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करतात. कुटुंबाचा आधार गमावल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. या अपघातामुळे शिंदेवाडी आरग परिसरात शोककळा पसरली आहे. मिरज ग्रामीण पोलीस पुढील तपास करत आहेत. कैलास वडर, महेश गव्हाणे, सागर जाधव, सदाशिव पेडेकर, आकाश कोलप, आसिफ मकानदार, कृष्णा हेगडे यांनी रेस्क्यू केले आहे.